नमस्कार मित्रांनो, सर्वांचा मी लाडका सागर आणि सर्व माझे चाहते, सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण आता आपल्या सवासनी वरती मंदिराकडे पाठवणार आहे आणि आपण पण निघालेलो आहे. आज आहे आपल्या देवीची यात्रा आणि आपण आलेलो आहे आता मंदिरापाशी. तुम्ही बघू शकता इथं परिसर किती छान आहे. देवीच्या मंदिराची साफसफाई झाल्यानंतर आता देवीची पण आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवीला नवीन साडी परिधान करायचं चालू आहे. देवीची पूजा चालू आहे. त्याच्यानंतर बाकीचं तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवीन. व्हिडिओ खूप छान झालेला आहे, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूजेचा कार्यक्रम चालू आहे. पूजेचं सर्व झालेलं आहे. आता देवीचं तुम्ही सुंदर रूप बघू शकता, किती छान दिसत आहे. कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर इकडं बाहेर बघू शकता तुम्ही, आज दोन यात्रा आहेत त्यामुळं खूप गडबड होणार आहे. इथं मटण तोडायचं काम चालू आहे आणि आपली सर्व घरातील मित्रमंडळी आहेत. इकडं दोन टोप ठेवलेले आहेत आणि तुम्ही इकडे या साईडला बघितलं तर चार पाच लेडीज आहेत भाकरी करण्यासाठी, त्यांचं सुद्धा काम खूप जोरात चालू आहे. आणि हे सर्व जे आहेत आपली मित्रमंडळी, यांच्या प्रोत्साहनामुळे मी आज व्हिडिओ बनवत आहे. हे माझे पप्पा आहेत, ते सुद्धा खूप गडबडीत आहेत. आपली आज यात्रा आहे आणि तुम्ही बघू शकता जेवणाचा कार्यक्रम म्हणजे आपलं जेवण बनवायचं चालू आहे. आणि आता झाल्यानंतर निवद वगैरे झालेला आहे दाखवून आणि सवासणी बसल्यानंतर आपण बाकीचे लोक जेवायला बसतो. दोन यात्रा असल्यामुळे खूप गर्दी होती. यात्रा खूप छान झाली. तुमच्या सर्वांच्या मदतीमुळे हे शक्य झालं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम कायम राहू द्या.